खासदार राज्यसभेच्या खासदार प्राध्यापक फैदाबाई कुलकर्णी यांच्या विरोधात आज जी काही निंदनीय बॅनरबाजी करण्यात आलेली आहे त्याचा महाराष्ट्र ब्राह्मण सभेच्या महिला आघाडीच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध करतो आहोत हा आम्ही नुसता निषेधच व्यक्त केलेला नसून याची आम्ही रितसर राज्य आयोग महिलाकडे राज्य महिला, महिला आयोगाकडे तक्रार केलेली आहे आणि महिला आयोगानेही आमच्या या तक्रारीची दखल घेतलेली आहे जो कोण आहे ज्याने बॅनरबाजी केली आहे तर त्या त्याचा आम्ही निषेध तर करतोच आहे पण लवकरात लवकर त्यांच्या पक्षाने याची दखल घेऊन त्यांना त्वरित हे बरखस्त करून टाकावं एखाद्या स्त्रीचा अपमान हा समस्त स्त्री वर्गाचा अपमान म्हणून मी त्याचा निषेध के करते केव केवळ ब्राह्मण नेता तरी म्हणून जर हे ते पाऊल उचलत असेल तर याचा तर तीव्र निषेध कर आणि दुसरं मस्तानी साहेबा असे आशय असे पण काहीतरी आज फलक लागलेले होते त्याच्यावर सोशल मीडियावर प्रचंड वॉर चालू आहे याविषयी तर त्याही विषयी आम्हाला असं म्हणायचं आहे की मस्तानी वी छत्रसाल या हिंदू राजाच्या कन्या होत्या आणि त्या बाजीराव पेशळे यांच्या धर्मपत्नी आहेत तर सांभाळून बोलावं आणि त्यांचा आधी इतिहास समजून घ्यावा आणि मग बोलावं आणि त्या स्त्रीचा अपमान देखील आम्हाला चाही जाहीर निषेध करतो समस्त महिलांचा हा अपमानच आहे आणि जो एकेरी उल्लेख केला आहे तो अजिबात महिला वर्ग सहन करणार नाही